नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या ब्लॉगमध्ये. आणि आज बघा सोनूला सुट्टी आहे. सोनू खूप मदत करतोय मला फोन घ्यायला. आणि त्याचे पप्पा गेलेले बघा औषध आणायला. ते तर दाखवते मी समोर तुम्हाला. सकाळी समोर बघा कशी बोलू राहिली त्यांना जाताना.
आज मला मकर संक्रांतीची सुट्टी होती म्हणून मी घरी येत. आज मम्मीला मी सगळ्या कामामध्ये मदत करू लागली.
आणि अभ्यास पण केला आणि देवपूजा पण झालेली आहे. आणि सगळ्या ताईंना मकर हा मला मग तू म्हण, तू म्हण.
सगळ्यांना जा, मी काय म्हणू?
सगळ्या आत्यांना, हा.
सगळ्या आत्यांना मकर संक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा
आमच्या परिवाराकडून सगळ्या. आणि आज बघा आम्ही किती छान मेकअप करणार आहे. तर काल आम्ही सांगितलंच तुम्हाला की आम्ही काय काय आणलेले आहे. आणि आज मस्त मेकअप करून आम्ही कुठं कुठं वाण द्यायला जाणार आहे, घरी कशी पूजा करणार आहे. तर समोर व्हिडिओ स्किप करू नका, तर शेवटपर्यंत बघा. समूह काय करते ते दाखवते तुम्हाला मी आता. आणि आम्ही घरच्या घरी वाण तयार करतो, म्हणजे गव्हाच्या वंब्या आणून घरी जे आपलं साहित्य असतं त्याच्यामध्ये आम्ही सगळं तयार करून घरीच बनवतो. विकत काही आणत नाही, फक्त खण आणतो विकत. तर ते बनवताना मी तुम्हाला दाखवते. आणि समू काय करते आता ते पण दाखवते. तर चला. तर इकडं बघा ताई, आत्ताच आमचं सगळं आवरणं झालेलं आहे बघा. सोनूने केलेली आहे देवपूजा. हे बघा रांगोळी वगैरे टाकली, देवपूजा केली. आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर इकडं बघा समू छान आंघोळ करून कपडे घालून मस्त झोपलेली आहे. मी ती काही दाखवत नाही, नको बाळा उठन ती. आणि नको.
वरून दाखव ना, किती मस्त दीदी.
ठीक आहे, ठीक.
मलून दिसते झोपल्याच नंतर.
नाही नाही, दिसतच नाही तिचा चेहरा. मी खूप झाकून घेतला कारण की फॅन चालू केलेला आहे, आवाजाने ती उठत नाही त्याच्यामुळं. आणि इकडं बघा सगळं आवरलेलं आहे आमचं चकपक.
माझी देवपूजा दाखवली का?
हो, तुझी देवपूजा पण दाखवली. आणि हे बघा इकडं सगळं आवरून वगैरे झालेलं आहे आमचं. तर बघा.
तर आज हे बघा मकर संक्रांत आणि सोनूच पप्पा चाललेले गावाला. आणि समू बघा त्यांच्याकडे कशी बघतीये, तिला पण वाटते की काय मोटरसायकलवर कधी ती बसलेलीच नाहीये ना. तर आज बघा ती मोटरसायकलवर बसणार आहे पुढं.
गाडी माहित तरी अजून बरं का, आता बसेल.
तर बघा कशी हात करू राहिली जाण्यासाठी. तर तिचे पप्पा तिला आता मोटरसायकलवर बसवणार आहे. ते बघा तिला घेतलं तिच्या पप्पांनी आणि बसली ती मोटरसायकलवर. आम्ही काही गाडी चालवली नाही, आम्ही काही गाडी चालवली नाही, पण तिला उगं तिचा नाद मोडला बसून फक्त. तर हे बघा अशी छान बसली ती, घाबरली पण नाही.
तर बघा ताई, हे जे खण आहे हे आमच्या तिघीचे आहे बघा, सीताचा, माझा आणि आईचा. तर असे आत्ताच ती घेऊन आली आहे बघा. इकडे कॅरी बॅग वगैरे पडलेले दिसत आहे तुम्हाला. तर हे बघा इकडं आम्ही तयार करतोय वाणाचं सामान. तर याच्यासाठी हे सामान आम्ही शेतातून आणलं बघा. आणि इकडं आणलेले खणं. तर हे खणं सीताने आत्ता भोकरदनहून आणले बघा. गजरे आणले, खणं आणले आणि हे घरी वाणाचं सामान जमा करून आणलेले. तर आता आम्ही तयार केल्यावर दाखवतो तुम्हाला.
तर इकडे बघा, सोनू बनवतोय पतंग. येतो का पतंग बनवता?
मी लय वेळेस बनवलेला आहे घरी.
अरे बाबा, 5 रुपयाचा पतंग घेऊन यायचा सोनू, रिकामा टाइमपास.
आपल्या गावात भेटतच नाही.
तर आमच्या गावात त्याला काही पतंग भेटला नाही बघा. आता तो गावातून जाऊन आला आणि मग त्यांनी या कॅरी बॅग घेतल्या सीताकून दोन. हे बघा, आणि आता तो
आता पहिले बनवून घेतो आणि आपल्या खराट्याच्या काड्या त्यांना त्याला ते लावायच्या आणि दोरे माझ्याकडे पहिलेच पडलेले.
तर झाल्यावर दाखव मग हा.
हा, उडतानाच दाखवू त्यांना आता.
उडतानीच दाखवू. तर आता वाजले बघा 2 आणि आमची काय काय तयारी झाली ते दाखवते. तर बघू शकता ताई, असं वर्कचं ब्लाऊज घातलेलं आहे मी गुलाबी कलरचं आणि आकाशी कलरची चंद्रकोर पैठणी माझी, ती दाखवते. तर बघा इकडं आकाशी कलरची चंद्रकोर पैठणी आहे, ही पैठणी मी नेसणार आहे बघा. तर अशी दिसती ती नेसल्यावर तर तुम्हाला दाखवणच मी. आणि इकडं बघा आईने माझ्यासाठी जे ताट झाकण केलेलं होतं तर ते ते आज मी नेणार आहे पहिल्या वेळेस. आणि आमचं जुनं आहे ते तर सापडतच नाही, किती वेळेचं मी सापडलं पण ते काय भेटत नाही, कुठं पडलं काय माहिती. तर मग आता हे आणि एक पीस नेऊ एक जणीला होऊन जातं. आणि आमची समूह हा छानसा फ्रॉक घालणार आहे बघा वाण द्यायला जायला, तर हा तिच्यासाठी हा फ्रॉक काढून ठेवला. आणि आईचं लुगडं तर मी तुम्हाला काल दाखवलेलंच आहे, तर आई ते लुगडं नेसणार आहे. तर भेट.
तर हे बघा इकडं आपल्या तुळशी वृंदावन पाशी मम्मी रांगोळी काढतीये.
कारण की पहिली पूजा आपण तुळशीचीच करतो, म्हणजे देवापाशी करतो, तुळशीला करतो, नंतर मंदिरात जातो. तर देवापुढं तर आपण रांगोळी काढलेलीच आहे, तुळशीची राहिली होती, म्हटलं छान इथं छोटीसं फूल काढून घेते, नंतर मग इथं पूजाला व्यवस्थित बसता येईल. तर अशी छान रांगोळी काढते बघा, मी दाखवते रांगोळी काढल्यावर तुम्हाला. बंद ठेवणार. तर हे बघा ताई, अशी छोटीशी रांगोळी काढून घेतली मी आणि आता इकडं आम्ही पूजा करू. तर बघा साधी सिंपल आणि कुंकू टाकून घेतलं आम्ही, काही कलरची रांगोळी नाही काढली त्याच्यावर, आता साधंच कुंकू टाकलेलं आहे. हो घेते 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 समूह.
इकडं बघा समोरीच मम्मीकडे पोर राहिली, मम्मीला आज इतकं काम आहे.
हा हा हा.
बाई समू काय झालं, निसतीच नाचती.
घे काढ.
समू तुला झोप नाही येत का बच्चा?
काय झोपती का काय आता झोपली ना ती बाबाची.
काय
झोपली की उठती, झोपली की उठती,
चाल चाल मम्मी,
झोपली की उठती, झोपली की उठती.
चाल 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 कधी चालते बाई, कधी चालते.
भिंगरी ग बाई भिंगरी.
आखरी शेवटी आमच्या गावात भेटले तुम्ही तर म्हण नाही. आता कुठून आणले तुम्ही?
भागवतच्या दुकानातून.
आत्ता आले का?
हा.
तर हे बघा मस्त मस्त पतंग आहे, 10 रुपयाला एक दिली त्यांनी. तर आता याला आम्ही परत बरं आलं तुम्ही लवकर गेले ते बी संपले असते.
हे चारच राहिले होते.
बरं 4 जणाला,
मग ते तिथे गिऱ्हाईक आम्ही त्याच्याकडून भांडून आणली.
हा आम्ही 4 जण आहेत, चौघाला 4 होऊन गेला. तर बघा तर आम्ही कशी उडवतो तर पतंग. अरे बघा आम्ही इकडं गच्चीवरती सगळे पतंग उडवतोय, काही उडायची बाकी आहे. आणि सगळ्यात पहिली पतंग गेली बघा वरती, हे दिसते बघा तुम्हाला.
तर असे झालो बघा आम्ही मायलेकी तयार. आणि समूला साधाच ड्रेस घातला, ती रडन म्हणून फ्रॉक घातला फक्त आणि एक टिक्का लावला. तर आईची चालू आहे मध्ये पूजा, दाखव सोनू.
तर हे बघा, आजी इकडे पूजा करते. हे काय करते आई तू आता?
मी खन पुंजू राहिले बाई.
हो का?
हा.
तर आता हे झाल्याच नंतर आता कुठं कुठं जाणार तुम्ही?
आम्ही दत्ताच्या मंदिरात जाणार.
आणि गावात बी जायचं म्हणे?
मी नाही जात गावात, पोरी जाते गावात.
बरं, मम्मी जाणार आहे आणि आंटी जाणार आहे गावात आणि आजी इथं मंदिरात जाणार आहे दत्त आहे तिथं काय वडात झाडे वाटतं.
हा.
तर हे बघा, असा गजरा लावून दिला मी आईला. आईला एक लावला, मी दोन लावले आणि सीताने दोन लावले आणि आरूला एक लावला होता आम्ही गजरा.
अरे बघा, आता आवरलं यांचं सगळ्यांचं आणि आता हे चालल्या.
आणि आता आम्ही निघालो.
आता पहिले कोणत्या मंदिरात जाणार आहे?
आधी दत्त मंदिरात, नंतर गावात.
बर, तर बघत राहा मग व्हिडिओ.
तर आता आलो बघा आम्ही दत्त मंदिरामध्ये. तर महाराजांची पूजा वगैरे करून घेतली सगळ्यांनी आणि इथं आम्ही कंपाऊंड केलेले आहे असं बाहेर आरतीला. तर तिथं सगळे आता बसलेले आहे. तर आता आम्ही एकमेकींना वाण वगैरे देऊन घेणारे, दर्शन घेणारे. तर हे बघा किती जणी आम्ही, आमच्या सगळ्या भावकीतलीच मंडळी ही. आणि आम्ही आता गावात जाणार होतो, तर बघू आता जाणं होतं की नाही. हे झाल्याच्या नंतर आपण कवटीखालच्या देवीला पण जाणार आहे.
तर हे बघा, हे महादेव,
तर हे बघा गावातलं मंदिर आहे आपलं. तर हे महादेवाचं मंदिर आहे आणि बाकीचे पण मंदिर तुम्हाला मी दाखवते.
महादेवाचं मंदिर आहे, गणपती. आणि भैया थोडा कॅमेरा धरतो का रे आमचा?
बाजूचं मंदिर मारुतीचं मंदिर आहे. एका लाईनमध्ये सगळे मंदिर आहे आमच्या इथं.
बघा
आणि हे विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे बघा. तर इकडे सीता आणि माझी दुसरी जाऊबाई पूजा करते. आईची आत्ताच पूजा झाली, यांचं झाल्यावर मग मी पूजा करते.
हा
आणि आता परत महादेवाच्या मंदिरामध्ये आलेल्या होत्या या ताई या गावातल्या, यांना आईला वाण द्यायचं होतं तर ते एकमेकीला वाण देत आहे बघा.
बघा.
आणि ही आपली कवटाखालची देवी, इथं काही शूटिंग घेतल्या गेली नाही, तरी समूह खूप रडत होती. तर आम्ही वाण दिलं आणि पटकनपणे घरी गेलो, ती खूप रडत होती. तर आलो आम्ही आता घरी.
हा मी करणार तिकडं
तर हे बघा अजून पण रडत अशी समूह.
बघ ना, नीट लाग, नीट घे.
1 2 3 स्टार्ट.
तर बघा ताई, आता वाजलेले संध्याकाळचे 9 आणि समूचं चालू आहे जेवण. आणि इकडं बघा आईने सोनूचं आणि आईचं ताट वाढलेले आहे. तर सोनू काही हे खात नाही आहे ना, त्या पूर्णाची पोळी खात नाही तो,
तर हे बघा आईने काय काय घेतलेलं आहे.
नाही, पूर्णाची पोळी खात नाही, खीर खात नाही.
तर काय काय आजचं मेनू सांगाई.
आज पापूड, भजे, रशी, पुरणाची पोळी आणि दूध.
आणि दूध.
मला पुरणाची पोळी आणि दूध आवडत नाही, तर मग मी पुरणाची पोळी आणि दूध काही घेतलं नाही. माझ्या मेनूमध्ये आज साधी पोळी, पापड, आलूचे आणि साधे भजे आणि रशी आहे.
तर आज सोनूच पप्पा यायला उशीर होणार आहे, त्याच्यामुळं मी त्यांच्यासाठी थांबणार आहे. ते आल्याच्या नंतर आम्ही 11 साडे 11ला जेवण करू. तोपर्यंत यांना म्हणलं तुम्ही जेवण करा आणि झोपून जा. आणि आता समोर जेवू घालते आणि मग व्हिडिओ एडिट करायला घेते आपला, जो आता सकाळचा ब्लॉग आहे तुम्ही बघू राहिले हा. तर आजचा ब्लॉग इथंच संपवते. धन्यवाद, bye
Bye bye bye bye.
Bye.